मुलांना, तुम्हाला शाळेत यायला आवडतं का रे?
हो.
आज तुम्हाला शाळेत आल्यावर कसं वाटतंय?
खूप छान.
खूप छान वाटतंय. का बरं?
कारण की शाळेत शाळेत वेगवेगळ्या गोष्टी सांगतात.
गोष्टी सांगतात. बर, आणि ठीक आहे, तुम्हाला गोष्टी सांगतात म्हणून शाळा आवडते. अजून का बरं शाळा आवडते रे?
वेगवेगळे वेगवेगळे वेगवेगळा अभ्यासक्रम घेतात.
अभ्यासक्रम घेतात, वेगवेगळी गणित, छान छान कविता शिकायला मिळतात, तुम्हाला विविध खेळ खेळायला मिळतात, एकमेकांसोबत गप्पा मारायला मिळतात, हो की नाही? म्हणून तुम्हाला शाळा आवडते. शाळेत आल्यावर खूप आनंद होतो. चला तर मग आज ना आपल्याला असाच अजून एकदा आनंद घ्यायचा आहे. आनंददायी अभ्यासक्रमाअंतर्गत काल आपण काय केलं रे? कथा सांगितली होती. कोणती कथा सांगितली होती रे?
एकतेची रखवालदार.
व्हेरी गुड, एकतेची रखवालदार. आणि आज त्याचाच तिसरा दिवस आहे आणि या तिसऱ्या दिवसाच्या उपक्रमाअंतर्गत आपल्याला काल जी गोष्ट सांगितली होती त्या गोष्टीचं काय करायचंय रे?
आज डबल ती सांगायची आहे.
हा, पुन्हा तीच सांगायची. पण कुणी सांगायची? आज मी सांगणार का? मग कोण सांगणार?
नाही.
तुम्ही सांगणार. मग ज्याला ती गोष्ट येते त्यांनी ती सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी ती गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. सांगताय का मग? चला, कोण सांगतंय पहिल्यांदा? हातवर करा, हातवर करा. कोण सांगते? हा, बर, चला मग आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला गोष्ट सांगून दाखवणार आहे आरोही.
माझ्या गोष्टीचे नाव एकतेची रखवालदार. एका एका गावात गर्द झाडीत एक सोनाली नावाची एक मुलगी राहत होती. खूप हुशार, ती खूप तेजस्वी होती. त्या गाव त्या ना गावाचे नाव गंगापूर असे होते. त्या गावाच्या शेजारीच एक दुसरे गाव होते. त्या दोन्ही गावांचे जमिनीवरून भांडण झाले. मग तेव्हा ते पाहून सोनालीला खूप वाईट वाटले. तिने ते भांडण शांत सोडवण्याचा निर्णय घेतला. तिने बैठक व्यवस्थापना केली.
समिती स्थापन केली.
तिने समिती स्थापन केली आणि मग बैठकीसाठी दोन्ही गावांना बोलवले. तिने तो वाद शांतपणे मिटवून टाकला आणि असा निर्णय घेतला की ती जमीन दोघांनी अर्धी अर्धी वाटून घेण्याचा हा निर्णय घेतला हा निर्णय घेतला. नंतर मग दुसऱ्या गावाहून सगळे लोक तिचा सत्कार करण्यासाठी येऊ लागले. गोष्टीचे तात्पर्य,
आपण सर्वांनी
आपण सर्वांनी एकतेने व बंधुतेने राहायला पाहिजे.
व्हेरी गुड. चला आरोहीसाठी क्लॅप करा रे.
बघा, काल आपण जी गोष्ट बघितली होती ती गोष्ट होती सोनालीची. सोनाली कुठे राहत होती? डोंगराच्या कपारीत असणाऱ्या एका छोट्याशा सुंदर हिरव्या गर्द आणि पर्यावरण समृद्ध अशा गंगापूर नावाच्या गावामध्ये. गंगापूर नावाचं गाव होतं. त्या गावामध्ये कोण राहत होती रे?
सोनाली.
सोनाली. आणि ती सोनाली कशी होती?
हुशार, प्रेमळ, तेजस्विनी.
हुशार, प्रेमळ आणि तेजस्वी अशी ती मुलगी होती. ती तिच्या आजोबांसोबत गंगापूर नावाच्या गावामध्ये काय करत होती? राहत होती.
राहत होती.
सोनालीला नेहमी वाटायचं की आपण सगळ्यांनी कसं राहिलं पाहिजे, बंधुतेनी, आनंदाने, सगळ्यांनी एकत्र एकोप्याने राहिलं पाहिजे. आणि मग होतं काय, सोनाली आपल्या आजोबांसोबत फिरत असते इकडून तिकडं आणि तिचे आजोबा हे त्या शेजारच्या आसपासच्या सगळ्या गावांमध्ये ज्ञानी पंडित होते.
पंडित.
त्यांना सगळ्या प्रकारचं ज्ञान असायचं, त्यांची ज्ञानी पंडित म्हणून ओळख होती. आणि मग ते आजोबा गावातल्या पारावर दुपारच्या वेळी जायचे. तिथे हे सगळे विद्यार्थी काय व्हायचे रे? एकत्र बसायचे. आणि एकत्र बसल्यावर काय व्हायचं, मग ते तिथं गप्पा मारायचे. ते आजोबा सगळ्या मुलांना काय करायचे? छान छान गोष्टी सांगायचे.
गोष्टी सांगायची.
आणि त्या गोष्टी कुणाबद्दल असायच्या रे?
स्वातंत्र्य सैनिकांबद्दल.
स्वातंत्र्य सैनिकांबद्दल. कुणाबद्दल असायच्या?
स्वातंत्र्य सैनिकांबद्दल.
मग त्या गोष्टी सोनालीलाही खूप आवडायच्या. ती त्या गोष्टींमध्ये काय व्हायची? रमून जायची. आणि मग रमून गेल्यानंतर तिच्यामध्ये सुद्धा एक वेगळी शक्ती संचारायची. तिलाही वाटायचं की आपणही असंच काहीतरी केलं पाहिजे. तिच्या मनात देशप्रेम जागृत व्हायचं. आणि एकदा सोनाली असंच त्या जंगलाजवळून काय करत होती? फिरत होती. मग त्या जंगलातून फिरत असताना तिला काय सापडलं रे?
एक संविधानाची प्रत.
संविधानाची प्रत सापडली. तिची पानं पिवळी झाली होती, अक्षरं मिटून चालली होती, पण त्या ठळक शब्दातही तिला ते संविधान वाचता येत होतं. सोनालीने ते संविधान वाचलं आणि त्या संविधानाची पहिली ओळ काय होती रे?
आम्ही भारताचे लोक.
ही ओळ वाचताच सोनालीमध्ये काय झालं रे?
एक प्रचंड शक्ती आली.
एक प्रचंड शक्ती आली. आणि ती शक्ती संचारताच तिलाही वाटलं की आपण सुद्धा देशावर खूप प्रेम केलं पाहिजे, आपल्या जबाबदाऱ्या, आपली कर्तव्य पार पाडली पाहिजेत. आणि तेव्हाच तिला समजलं की आपल्या ह्या छोट्याशा गावामध्ये आणि आपल्या गावाच्या शेजारी असणाऱ्या गावामध्ये काय सुरू आहे?
भांडण.
भांडण, वाद सुरू आहे. आणि त्या वादाचा प्रश्न कोणता होता रे?
जमिनीचा.
जमिनीचा एक तुकडा, जो की ते शेजारचं गाव म्हणत होतं की गंगापूरने त्या जमिनीवर वर्चस्व केलंय. मग सोनालीने तो प्रश्न शांततेने मिटवायचा प्रयत्न केला, आपल्या आजोबांची मदत घेतली आणि दोन्ही गावांच्या लोकांना एकत्र केलं. आणि पारावर काय केलं, त्या दोन्ही गावातील लोकांची एक समिती स्थापन केली आणि त्या समितीच्या बैठका घ्यायला सुरुवात केल्या.
निर्माण केली.
आणि त्या बैठकांमध्ये एकतेची, बंधुतेची आणि संविधानाची चर्चा घ्यायला सुरुवात केली आणि त्यातून तो प्रश्न मिटवला. ह्या प्रश्नाचं समाधान कसं काढलं रे त्यांनी?
दोन्ही गावांना अर्धी अर्धी जमीन
व्हेरी गुड. काय केलं? दोन्ही गावांना अर्धी अर्धी जमीन दिली आणि हा प्रश्न मिटवला.
वाटली.
सोनालीच्या हुशारीने सर्व लोक एकतेने आणि आनंदाने, बंधुतेने राहू लागले. तो प्रश्नही मिटला आणि सगळ्यांना सोनालीचं ह्या हुशारीचं कौतुक वाटायला लागलं आणि सगळेजण तिची काय करायला लागले? वाहवा करायला लागले.
वा वा
तिला शाबासकी दिली. सगळे लोक तिच्यासाठी सत्कारासाठी यायला लागले आणि आजोबांनाही आपल्या मुलीचं, आपल्या नातीचं कौतुक वाटायला लागलं, अभिमान वाटायला लागला. अशा प्रकारे सोनाली काय झाली रे? एकतेची
रखवालदार.
एकतेची रखवालदार. तुम्हालाही सगळ्यांना एकतेची रखवालदार बनायचंय. आपल्या सगळ्या गावकऱ्यांमध्ये, आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये, आपल्या छोट्या भावंडांमध्ये बंधुता आणि एकता निर्माण करायची आहे. त्यांना समतेचं, बंधुतेचं आणि एकतेचं महत्व समजून सांगायचंय. सांगणार ना मग?
हो.
Very good. आता मला सांगा, ह्या सगळ्या गोष्टीतून तुम्ही मूल्य कोणतं शिकलं रे?
एकता आणि आपण एकतेने आणि बंधुतेने राहायला पाहिजे.
बर, एकतेने आणि बंधुतेने राहायला पाहिजे. हे झालं संविधानातली जबाबदारी, संविधानातलं कर्तव्य. हे झाला गाभाभूत गाभाभूत घटक.
संरक्षण. पर्यावरणाचे.
हा झाला गाभाभूत घटक. हा गाभाभूत घटक आपण ह्या गोष्टीतून घ्यायचा आहे आणि सगळ्यांना संविधानाच्या जबाबदाऱ्या, एकता, बंधुता, न्याय, समता शिकवायचे आणि पर्यावरण मूल्य, पर्यावरण संरक्षण हे आपण यातून मूल्य घेतले. ते गाव कुठं होतं रे? डोंगर कपारीत पर्यावरणाच्या सानिध्यात लपलेलं होतं. यातून आपल्याला हे समजून घ्यायचंय की बाबा आपण पर्यावरणाचं संरक्षण केलं पाहिजे. पर्यावरणाचं संरक्षण केलं, झाडे लावली, झाडे जगवली तर आपल्याला शुद्ध हवा मिळणार आहे, हिरवागार निसर्गामध्ये राहायला मिळणार आहे. म्हणून आपण पर्यावरण संरक्षण करायचंय, संविधानाचं महत्व ओळखायचंय, आपल्या कर्तव्य आणि आपली जबाबदारी पार पाडायचं. समजली तुम्हाला गोष्ट? छान.